बर्फाचं वादळ होतं. इकडे इंडियात कसं भाजी वगैरे आणायला गेलं कांदा निवडून घेऊ शकतोय. एवढ्या भाजीचा किती खर्च आला.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
चला चला तुम्ही. तर आज बर्फ पडला, म्हणजे वादळ म्हणायला नको, बर्फाचं वादळ होतं सकाळपासून आणि आता 1 वाजून गेलाय, तर 12 वाजता थांबले. आणि म्हटलं माधवचा पहिला इथला स्नो आहे, छान फोटो काढून घ्यावेत म्हणून बाहेर पडलोय त्याला पॅक करून. आणि हे असं
थंड झालं आपलं. नाही, तोंड बघ झालं तिथं.
हां.
बापरे.
तिथंच थांबून फोटो काढून घ्यावे का आपण आपला?
हो, मस्त उभा राहून तो.
हां ते. नमस्कार, कसे आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवरती मी संगीता तुमचं स्वागत करते. तर आजचा हा ब्लॉग 2 दिवसांचा मिळून बनवलेला आहे. तर हा आजचा दिवस आहे तो शुक्रवारचा आहे. तर मी इथं गडबड माझी चालू आहे ते गौरीच्या टिफिनसाठी पराठा बनवते बटाट्याचा, तर त्याची तयारी चालू आहे. आणि आपल्या सगळ्यांचीच सकाळ ही त्या किचनमधूनच होते. तर मी तुम्हाला इथं झटपट बटाट्याच्या पराठ्याची रेसिपी सांगते, तुम्ही ट्राय करा, खूप खुसखुशीत आणि छान होतो. तर बटाटा कुस्करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी सगळे आपले वाळले मसाले घातले, जसे की धने जिरे पावडर, लाल तिखट, मीठ, कोथिंबीर आणि गरम मसाला थोडा परत, आणि एक्स्ट्रा म्हणजे बारीक चिरलेला कांदा चिरून टाकायचा, म्हणजे अजून छानच कुरकुरीत होतो. त्याच्यानंतर मी गरम तेल करून घातले, म्हणजे अजून पराठा मऊ पण होतो, ज्यात खुसखुशीत होतो त्याबरोबर मऊ पण होतो. आणि त्याच्यानंतर मग छान खरपूस भाजून घ्या तूप घालून, आणि एकदा ट्राय करून मला नक्कीच कळवा कमेंटमध्ये.
जॅकेट दे.
काळजी घे.
लावलं मी. हा देते हो.
बाय दीदी, लव you. Bye दीदी.
ब्लॉग करते मूडमध्ये जाऊ नकोस.
ठीक आहे. नमस्कार, कशा सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर मी याच्या आधीचे जे व्हिडिओ बघितला तो गौरी स्कूलला जातेला, बहुतेक शुक्रवारचा होता. त्याच्यानंतर मी काहीच केलं नाही. आज आहे रविवार आणि म्हटलं तोच व्हिडिओ पुढं पुढं कंटिन्यू करावा. तर आज रविवारची सकाळ आहे आणि मी दोन कांदे घेतले, तुम्ही बघताय. हा लाल आपल्याकडे असतो तो आणि हा पांढरा. आपल्याकडे पांढरा पण असतो, पण त्याला पण चव लागते, पण तिखट असतो तो पण ना. आपल्याकडचा पांढरा कांदा पण तिखट असतोय, हा पण तिखटच आहे. पण आपल्यासारखे कांदे मला इथं मिळालेच नाहीत अजिबात, म्हणजे चवीला तरी. आणि हा पांढरा कांदा तर जी क्वालिटी मला आवडत नाही, माहीत नाही, एकतर खराबच निघतात. आणि त्याच्यानंतर असे हे जर वरचा पापुत्रा काढला त्याच्यामध्ये हे असं दिसते का नाही माहीत नाही, पण याच्यावर जे व्हाईट थर आहे तो जास्त म्हणजे जास्त मवाळलेलेच मिळतात. इकडे इंडियात कसं भाजी वगैरे आणायला गेलं कांदा निवडून घेऊ शकतोय चांगले चांगले बघून. इथं तसं ऑप्शन नाही, सरळ ते एवढी एवढी गटलीच मिळतात, म्हणजे छोटी छोटी पोतीच मिळतात. त्यात मग चुकून मग चांगला मिळाला एखादा कांदा तर, नाही तर मग बऱ्याचपैकी अशी मावळलेलेच किंवा कोंब आलेले असे मिळतात, कारण निवडूच शकत नाही. ते एक मला वाईट वाटतं की एवढे पैसे घालायचे आणि कांदे चांगले मिळत नाहीत. म्हणजे भेंडी वगैरे निवडून घेऊ शकतो, भेंडी, शिमला वगैरे, बाकीचे शेंगा, फक्त बहुतेक कांदाच निवडून घेता येत नाही. पण दुसरं एक सुपर मार्केटसारखं आहे जायंट फार्मर्स म्हणून, तिथं बहुतेक निवडून घेता येतात. त्यांनी ह्यावेळी हे लाल आणि हा पांढरा कांदा क्वालिटी बघायला म्हणून तिथले असे निवडून आणले होते, पण त्यामधला आम्हाला मग हा लालवाला आवडलाय. सकाळी अजून काहीच तयारी नाही नाश्त्याची वगैरे, तर आमचा रात्रीचा भात उरलाय. तर आमच्या गावाकडचा स्पेशल नाश्ता भात उरला असला तर फोडणीचा भात तुम्हाला माहीत असेलच, तर तो करणार आहे. त्याच्यानंतर मग पावभाजी करायची म्हणते, बघूया कसं कसं आवडते. माधव, मी कुणाशी बोलायला लागले? मम्मी कुणाशी बोलते? <laughs> हा एवढा भात आहे, त्याला मी आता पटकन फोडणी घालणार आहे. कढीपत्ता पण असा पॅकेटमध्ये मिळतो, आपण खुल्ला घेतो, म्हणजे तिथं भाज्या आणायला गेल्यावर, किंवा मग एकदा तसाच आणतो कढीपत्ता थोडा एक्स्ट्रा मागून, पण इथं असं पॅकेटमध्ये मिळतो. आणि कालच आम्ही म्हणजे गौरीचे बाबा जाऊन भाज्या वगैरे घेऊन आलेत, तर ते पण दाखवते मी काय काय आणले ह्यावेळी. तर आम्ही काल थोडी साफसफाई केली होती, त्याचा हा कचरा टाकायला चालू आहे. आमची गौरी इथं काय गौरीला करून दिले मी आज?
Fried rice.
Fried rice,
<laughs>
फोडणीचा भात गौरी मराठीत, ती खात नाही म्हणून तिला मी फ्राईड राईस म्हणून सांगितलंय. गौरी तो फ्राईड राईसच आहे. आणि ही लॉन्ड्रीची कपडे तिकडे घालून ठेवले, ते ठेवायचेत अजून. तोपर्यंत आपले माधव, आम्ही एक काम करायला घेतो तोपर्यंत माधव येतो, माधव येतो मग काम राहतं. होय ना माधव, होय ना माधव? आता शांत बसलाय देवासारखा. तर हे झाड आमचं आधीच आहे. हे जे इंडियात परत गेले आमचे मित्र, त्यांनी त्यांच्या घरचे आम्हाला 2-3 झाडं दिलेत. हे एक आहे, हे मनी प्लांट, परत हे एक आहे निवडुंगाच्या जातीतलंच एक आहे म्हणत होते ते, हे एक आहे, पण त्याला एक असं काहीतरी वेगळं चाललंय. हे एक दिले त्यांनी आणि हे एक हे वालं, आणि ही बाकीची सगळी आमची हे हे. आणि बहुतेक मी टीव्हीचा स्टँड नाही दाखवला अजून, तर हा टीव्हीचा स्टँड म्हणजे टीव्हीचं कपाट युनिट काय म्हणाल ते, तर 6 ड्रॉवर आहेत, भरपूर सामान नव्हतं आम्ही अजून त्यात लावलं नाही काही, पण हे एवढं मोठं आहे. आणि नेहमीप्रमाणे आपली हास्यजत्रा चालू आहे. है ना गौरी? आज बाहेर कडक छान ऊन जर दिसत असलं तर टेम्परेचर 0 आहे आणि दुपारचे 12 वाजले तरी आमचा माधव सकाळी जो उठलाय, बहुतेक 7 वाजताच्या आधीच उठलाय, अजून झोपला नाहीये. फक्त कसा बसा आम्ही नाश्ता केलाय आणि झाडू थोडा मारलाय आणि बाळ झोपलंच नाहीये, तर अजून जेवण नाहीये, त्यामुळे ते झोपायची वाट बघते.
तर आज माहीत नाही, बहुतेक 2-3 दिवस झाले मी आजारी होते. आता परत गौरीच्या बाबा थोडेसे आजारी आहेत, म्हणजे विकनेस आहे त्यांना. तर त्यामुळं व्हिडिओमध्ये म्हणजे मला फ्रेशच वाटत नाही, त्यामुळं चेहरा पण थोडा डल झाला आहे विकनेस असल्यामुळं, म्हणजे झोप नसल्यामुळं प्रॉपर. त्यामुळं तुम्हाला वाटू शकतं की चेहरा असा झाला आहे किंवा डार्क सर्कल वाढले झोपेमुळेच. तर तुम्हाला भाजी दाखवते. ही कोथिंबीर आहे आणि थोडी त्यातली वापरली. तर असं पॅक करून याच्यामध्ये त्यांनी एक एक पेंडी ठेवतात. ही बहुतेक $1.50च्या आसपास मिळते बहुतेक. तर ही कोथिंबीर, दोडका एक, तर किती डॉलरला मिळाला, किती डॉलरला मिळाला मला आठवत नाही आता. आठवत नाही म्हणजे त्याचं बिल माझ्याकडे नाही आहे, गौरीचे बाबा घरात नाही आहे, त्यामुळे दोडका, त्या 2 मेथीच्या पेंड्या आहेत. तर मेथी कायम प्रत्येक वेळी मला पाहिजे तशी मिळते अशी नाही, ही मला पाहिजे तशी नाही. ही तुम्ही बघत असला तर ही गोल पानांची नाही आहे, थोडी लांबड्या पानांची, आणि गोल पानांची असते ती गोड असते, एवढीशी कडवट लागत नाही, छान होते भाजी ती. पण हिरवी छान मिळाली म्हणून ते घेऊन आले. कारली आहेत, कारली मिळाल्यात त्यांना, त्यांना कारली म्हणजे आम्हाला दोघांना कारली खायला आवडतं, तर कारली ते 4 आणलेत त्यांनी. परत कोबी ते अर्धा घेऊन आलेत कोबी. त्याच्यानंतर काय आहे, पुदिनाची पेंडी आहे एक. तर कधी सँडविच केलंच तर चटणी असावी म्हणून. अजून गवार आहे, गवार पण छान कवळी मिळाली यावेळी. प्रत्येक वेळी मिळत नाही, झुनझुन मिळते आणि फ्रेश मिळत नाही, पण ह्यावेळी छान फ्रेश मिळाली. आणि ही भेंडी तर त्यांनी यावेळी निवडून नाही आणली, असं पॅकेट आहे, ते वरूनच दिसते की फ्रेश आहे भेंडी, तर अशी आणली. ज्यावेळी मी जायचे त्यावेळी मी निवडून आणायची ही भेंडी, पण जर फ्रेश वाटली तर मग अशीच उचलून आणायची. असं हे पॅकेट मिळालं. आणि एवढा मोठा दहीचा डब्बा, तर दही लागतंच आम्हाला कधी कधी पराठ्याबरोबर खायला, भाताबरोबर किंवा भाजी अशी कुठली असली, काहीतरी कडधान्याची भाजी असली तर त्याच्याबरोबर लावून खायला छान वाटतं. तर हे दही आणि पनीर, तर पनीर पटकन गौरीला पराठा सकाळी करून द्यायला आणि ह्यांना डब्याला पण होतं.
तर आत्ता मला यांच्या किमती माहीत नाहीत, एकूण किती खर्च आला असं वगैरे मला काहीच माहीत नाही आहे. नाहीतर मी ह्या एवढ्या भाजीचा किती खर्च आला ते तुम्हाला प्रॉपर नीट सांगितलं असतं. एवढा भाजीपाला आणि बाकीच्या मग पोहे, साबुदाणा, रवा अशा ज्या बेसिक गोष्टी आम्हाला रोज लागतात नाश्त्याच्या वगैरे त्या. तर ह्या एवढ्या भाज्या मिळतात इथं, म्हणजे बाकीचं शेपू पण मिळते, अशा बऱ्याच प्रकारच्या आपण इंडियात सगळ्या मिळतात त्या सगळ्या इथं मिळतातच. पण चवीचं म्हणाल तर तशी चव मिळत नाही. इथल्या ज्या डाळी आहेत त्या डाळीची जेव्हा आम्ही आमटी वगैरे करते, सांबार वगैरे, तशी गावाकडच्यासारखी चव मला लागत नाही, म्हणजे तशी मिळत नाही. भाज्यांच्या चवीमध्ये पण मला फरक जाणवतो, पण ठीक आहे. तसंच वांगी पण. 12 वाजून गेले आणि आत्ता म्हटलं की जेवण होणे लवकर शक्य नाही, गौरीला पण भूक लागली, फक्त नाश्ता झाला होता त्यामुळं मग आम्ही फायनली ठरवलं आहे गौरीच्या बाबांनी की काहीतरी बाहेर आणून खायचं. तर मागच्या वेळी आम्ही डोसा बिर्याणी हाऊस आहे आपला इंडियन रेस्टॉरंट, भरपूर प्लॅनिंग करतो. सुट्टी आहे तर मी हे आवरीन ते आवरीन, पसारा आवरीन, मग घर पुसून काढायचं आहे असं वगैरे. पण बाळ छोटं असलं घरात तर असं वेळेत काहीच होत नाही. त्यात असं व्हायला लागलं की आमच्या दोघांची झोप होत नाही नीट, बाळ झोपत नाही, त्यामुळं कधी ते आजारी पडतात कधी मी आजारी पडते, त्यामुळे मग त्यानुसार ॲडजस्ट सगळं करावं लागतं. त्यामुळं बरीच कामे आमची अशी पेंडिंगच राहतात. आज त्यामध्ये जेवण राहिलं म्हणायचं. तर संध्याकाळ झाली आणि आम्ही संध्याकाळचा चहा घेतोय. आणि मी बिल किती झालं म्हणून सांगणार होते भाज्यांचं सगळ्या, पण ते काय बिल मिळत नाही आहे, हरवले बहुतेक. फक्त त्यामध्ये पण पालेभाज्यांचं बिल एकत्र बिल आहे असं काही नाही, त्यामध्ये आम्ही इतर पण आणलेल्या गोष्टी होत्या. तर ते एकूण किती झालं हो?
तुला एक्झॅक्ट बिल पाहिजे काय?
एक्झॅक्ट असं नाही, पण आठवड्याचं आम्ही आता एकदा आणलं म्हणायचं हे.
आठवड्याचं नव्हतं का ते? म्हणजे फॉर एक्झाम्पल आता आपलं तांदूळ आणि
मला फक्त सांगायचं होतं की आता ह्या आठवड्याच्या ज्या भाज्या आणल्यात त्याचं एकूण किती झालं, पण
$137.
ओके, पण ते दोन्ही मिळून झालं आता $137. तर पालेभाज्या मी मगाशी दाखवल्या त्या, आणि त्यामध्ये मग तांदूळ, पोहे, रवा, इतर जे सामान आणि आणि काय हो, पीठ, चपातीचं पीठ, ह्या दोन मोठ्या गोष्टी.
बरोबर.
तर एवढं सगळं पकडून $137 झालेत. तर ते आपल्या भारतीय रुपयामध्ये कन्वर्ट करून तुम्ही कमेंटमध्ये सांगा किती झाले ते, मग तसे खूप होतात. नाहीतर मी पुढच्या व्हिडिओ सांगेनच किती झाले ते. बिल सापडते का तोपर्यंत बघून. ब्लॉग आम्ही आता इथंच थांबवतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान खात राहा, खुश राहा, एकमेकांची काळजी घ्या. तोपर्यंत बाय.